नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. ज्या ज्या लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे या एक दोन दिवसामध्ये त्या सर्व तमाम व्ह्युअर्सचं हार्दिक अभिनंदन. असंच सपोर्ट राहू द्या आणि तुमच्या आशीर्वादाशिवाय हे यूट्यूब चॅनल चालू शकत नाही. मित्रांनो, लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे तेव्हापासून दिव्यांगांचे हाल भरपूर झालेले आहेत. इथे फक्त दिव्यांगांविषयी चर्चा करण्यात येणार नाही, तर सरकार जे आहे फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनेबद्दलच चर्चा करते, पण कधीतरी शेतकऱ्याचे मुद्दे उचलतात का हे लोक? का शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ झालं याचा अर्थ शेतकऱ्याचा उद्धार केला का? मग शेतकऱ्यांच्या मुलाबाळांना शिक्षण खर्च इतर काही लागत नाही का? लाईट बिल माफ करूनच शेतकरी काय बोलतो त्याला आपण सक्षम होईल का? त्याला बी बियाणं आहे, मुलांचं शिक्षण आहे, मुलीचं लग्न आहे, घर संसार आहे, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या काही गरजा आहेत. त्या गरजा पूर्ण करण्याकरिता शेतकऱ्याला मजुरी करावी लागते आणि शेती करता करता मजूरदारांना सुद्धा पैसा यांना द्यावाच लागतो. मग या मोठमोठ्या लोकांची मुलं बाहेर देशामध्ये शिक्षणाकरिता जातात, पण शेतकऱ्याच्या मुलाला कधी कधी शिक्षण घेणं पण अवघड जातं, कारण त्या मुलांना वह्या, पेन, पुस्तक, गणवेश, येण्या जाण्याचं भाडंसुद्धा लागतं. सरकार या सगळ्या काही मागण्या जर मांडल्या तर सरकार बोलते की सरकारी शाळा आहेत त्या शाळेमध्ये ॲडमिट करा. सरकारी शाळेमध्ये ॲडमिशन केलं ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, मग या व्यतिरिक्त त्यांना काही लागतच नाही. दरवर्षी दोन लाख बिल येतच का शेतकऱ्यांचं? मग शेतकऱ्यांच्या लाईट बिल मागेच हे का धावत पळतात? अरे त्या शेतकऱ्याने जर वीस हजार रुपये कुणाकडून कर्ज काढलं त्याला पंचवीस हजार रुपये परतफेड करावी लागते. शेतामध्ये माल येईल न येईल ना त्याच्या हातात आहे ना तुमच्या हातात आहे. कधी पाऊस जोरदारच पडतो तर कधी पाऊस होतच नाही. मग त्याने मातीत घातलेला पैसा काढायचा तरी कसं? मग अशामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. आणि मग दुष्काळ पडला का मग पीक विमा दिलं जातं, किती? दोन हजार तीन हजार. शेतकऱ्याने खर्च करायचे वीस वीस तीस तीस हजार रुपये आणि शासन त्याला दोन हजार तीन हजार रुपये देतं. यामध्ये शेतकऱ्यांचं पूर्ण जे काय नुकसान झालं आहे त्याची काय भरपाई होते? माझ्या चॅनलवर बरेचसे लोक असे असतील जे लोक शेतमजुरी करत असतील, शेती करत असतील, का तुम्हाला इतर काही गरजा लागतच नाहीत? शेतकऱ्यांना राहण्यासाठी घर लागत नाही?
मुलीच्या लग्नाकरिता पैसा लागत नाही. पंधराशे रुपये महाराष्ट्र शासन दर महिन्याला महिलेला देतात लाडकी बहीण योजनेमार्फत. तेलचा डब्बा जर घ्यायला गेलात तुम्ही एकवीसशे बावीसशे रुपये द्यावे लागतात, मोजावे लागतात, तेव्हा एक तेलाचा मोठा डब्बा येतो. खाण्याचं तेल जे असतं ना, फल्ली तेल, शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल जे असतं बघा, दोन दोन हजार अडीच अडीच हजार रुपये तेलात यांचा भाव आहे. मग शेतकऱ्यांनी पैसे यातच घालायचे का? शेतकऱ्यांच्या भावना का समजून घेत नाही? जर शेतकऱ्याने पिकवल्यानंतर जर मार्केटमध्ये विकण्याचं जर बंद केलं तर तुम्ही काय खाणार आहात? माती. या जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला मानलं जातं, पण तोच आज संकटात अडकलेला आहे. याकडे कोणत्याही नेत्याचं लक्ष नाही आणि शेतकरी लक्षसुद्धा देणार या शेतकऱ्याकडे हे लोक लक्षसुद्धा देणार नाहीत. का? कारण यांच्याकडे पैसा आहे. देशामध्ये जर माल नसेल तर बाहेरून विकत आणतील, खातील, पण हरामी लोक शेतकऱ्यांचं आजपर्यंत कुठलेही सरकार भलं करू शकले नाही, तर आता काय करणार? तर व्हिडिओ छोटासा होता. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंट कुणीच करत नाही, प्लीज कमेंट करा. धन्यवाद.